महाराष्ट्रातील तमाम सर्व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थी वर्गास माझा सप्रेम नमस्कार. इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वप्नील भंडारी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, टार्टी, सारथी आणि आरती व महाज्योती या संस्थांमार्फत एक पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आणि त्याच्या योजनेकरता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ही प्रोसेस सध्या चालू आहे. असं असताना यामध्ये पोलीस मिलिटरी पूर्व भरती प्रशिक्षणाकरता सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस करता या संस्थांकडून आपल्यासाठी अभ्यासक्रम जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा अभ्यासक्रम ही अपडेट मी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आज घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. जो काय अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम मी आपल्याला या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणारे जे काही नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण याबद्दल जे काही अपडेट आलेले आहे हे संस्थांकडून आलेले अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. चला मित्रांनो, बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती आणि आरटी या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेकरता अभ्यासक्रमाबाबत सूचना या ठिकाणी या संस्थांकडून दिलेली आहे. तर हा जो काही अभ्यास आहे हा अभ्यास आहे फक्त आता मी जो सांगत आहे तो पोलीस किंवा मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणासाठी जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे सामायिक प्रवेश परीक्षेकरता तुम्हाला या ठिकाणी शंभर गुणांची परीक्षा सामायिक प्र प्रवेश परीक्षा होणार आहे आणि या शंभर गुणामध्ये तुम्हाला प्रश्नसंख्या असणार आहे शंभर, शंभर प्रश्नांकरता शंभर गुण आहेत. ओके, यानंतर हे जे काही विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील आणि जे परीक्षेचं माध्यम आहे, भाषेचं माध्यम, हे प्युअर मराठीमध्ये तुम्हाला सर्व प्रश्न विचारले जातील. एकही प्रश्न इंग्लिश आणि मराठीमध्ये असा ट्रान्सलेट नसेल, फक्त मराठी आणि फक्त शुद्ध मराठीमध्ये तुम्हाला हे प्रश्न विचारले जातील. शंभर प्रश्न विचारले जातील आणि त्याकरता हे शंभर प्रश्नांचं जे काय विश्लेषण आहे ते विश्लेषण कोणत्या कोणत्या विषयासाठी हे शंभर गुण दिलेले आहेत ते विषय आपण या ठिकाणी समजून घेऊया. अंकगणित, अंकगणित हा विषय आहे, याच्याकरता तुम्हाला मला वाटतं सरासरी पंचवीस प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. पंचवीस प्रश्नाकरता पंचवीस गुण असतील. त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. सामान्य ज्ञानमध्ये हे आपण जे काय विषय पाहतो त्यामध्ये जॉग्रफी असेल, पॉलिटी असेल, अर्थव्यवस्था असेल, त्यानंतर मित्रांनो सामान्य विज्ञान असेल, त्यानंतर जे काही चालू घडामोडी घडतात राज्य आणि देश पातळीवरती याच्याबद्दल तुम्हाला एकूण प्रश्न असे एकूण प्रश्न सामान्य ज्ञानावरती पंचवीस प्रश्न असतील. पंचवीस प्रश्नाकरता तुम्हाला पंचवीस गुण असतील. त्यानंतर मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणी, विद्यार्थी हा अचूक ज्ञान किती किती वेळेत ओळखू शकतो, प्रश्न दिले जो ज्याची आकलन क्षमता किती आहे हे पडताळणीसाठी तुम्हाला बुद्धिमत्तेवरती पंचवीस प्रश्न असतील. त्यानंतर मित्रांनो मराठी व्याकरण, मराठी व्याकरणावरती तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील आणि त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे मराठी व्याकरणामध्ये म्हणी असतील, वाक्प्रचार असतील किंवा ते व्याकरण असेल, याच्यावरती पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी या ठिकाणी विचारले जातील. अशाप्रमाणे आपण जर पाहिलं शंभर मार्काचं जर डिवायडेशन केलं शंभर प्रश्नांचं तर सर्वांना पंचवीस पंचवीस असे सगळे प्रश्न येऊ शकतात. तर त्यानंतर मित्रांनो सदर सामायिक प्रवेश परीक्षा करता ऑनलाईन स्वरूपात घेणार आहे. ही जी काय तुमची परीक्षा आहे ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी त्यांनी नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावरती घेण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस भरती, मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण हे जे काही सामायिक प्रवेश परीक्षा आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की नकारात्मक गुणदान नसणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम जी असते, निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी आपल्याला लागू नाही, त्यामुळं तुम्हाला जेवढे मार्क पडतील तेवढे तुम्हाला मिळतील. जे काही चुकलेले प्रश्न असतील त्याचे गुण मिळालेल्या मार्कामधून वजा केले जाणार नाही. याकरता या ठिकाणी नकारात्मक गुणदान म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम जी आहे ती या ठिकाणी नाही. कोणासाठी? पोलीस भरती, मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण मधील सामायिक प्रवेश परीक्षेकरता ही पद्धत लागू नाही. त्यानंतर परीक्षेचा जो काही कालावधी आहे तो दीड तास दिलेला आहे. शंभर गुणांसाठी परीक्षा घेतली जाणार आहे, त्या ठिकाणी शंभर गुण असतील आणि या परीक्षेचा जो काही कालावधी आहे तो नव्वद मिनिटे असणार आहे. नव्वद मिनिटे म्हणजेच दीड तासाचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता सामायिक प्रवेश परीक्षेकरता तुम्ही देणार आहात त्याबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवे आणि या परीक्षेचं स्वरूप असेल, या परीक्षेची तयारी असेल तर इन्फिनिटी अकॅडमी मार्फत तुम्हाला हे सर्व प्रशिक्षण, हे सर्व माहिती याबद्दल पूर्ण सगळं मार्गदर्शन आम्ही इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिलेलं आहे. मोफत मोफत उपलब्ध इन्फिनिटी अकॅडमीकडून आपल्याला हे मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करावी याबद्दल सर्व मार्गदर्शन बॅच या ठिकाणी आम्ही मोफत उपलब्ध करून देत आहोत. आणि ही बॅच तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपमध्ये, ॲप्लिकेशन आहे इन्फिनिटी अकॅडमीचं, या ॲपमध्ये उपलब्ध असेल. ते करता मित्रांनो तुम्ही जर हे ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन याबद्दल तुम्ही हे इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सामायिक पूर्व परीक्षेची तयारी आणि परीक्षेची तयारी मार्गदर्शन याबद्दल आम्ही बॅच त्या ठिकाणी आपल्यासाठी मोफत उपलब्ध करून दिली. त्या संधीचा सर्व विद्यार्थी वर्गांनी फायदा घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता सामायिक प्रवेश परीक्षेची तुम्हाला तयारी करत असताना जर काय अडचणी असतील, तुमच्या काही शंका असतील, फॉर्म भरताना तुमचे काय अडीअडचणी असतील या जर अडीअडचणी आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर आम्ही तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मदत करू. त्याकरता यूट्यूबच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक गुगल फॉर्म दिलेला आहे. तो गुगल फॉर्म त्या ठिकाणी तुम्ही भरून द्यायचा आहे. तो गुगल फॉर्म भरून दिल्यानंतर तुमची माहिती, तुमच्या शंका, अडीअडचणी आमच्यापर्यंत पोहोचतील आणि इन्फिनिटी अकॅडमीची टीम याकरता आम्ही सज्ज ठेवलेली आहे. तात्काळ तुम्हाला संपर्क करण्याचा एक प्रयत्न करेल, तुमच्यापर्यंत संपर्क होईल आणि तुमच्या अडीअडचणीवरती आम्ही एक पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. तर मित्रांनो, हा गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तात्काळ तुम्हाला जर आमच्याशी संपर्क साधवायचा असेल तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा आणि दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या क्रमांकावरती संपर्क साधून आम्हाला संपर्क केल्यानंतर आमची जी काय इन्फिनिटीची जी टीम आहे ती तुम्हाला संपर्क करेल. तुमच्या अडीअडचणीवरती नक्कीच आम्ही पर्याय शोधू, तुम्हाला मदत करू. मित्रांनो, आमच्याशी संपर्क करा, आमच्याशी जोडले जा, जेणेकरून तुम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये आणि तुम्हाला अडीअडचणी येणाऱ्या या योजनेबद्दल काय माहिती असेल याबद्दल सर्व प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाईल. त्याकरता तुम्ही दिलेल्या या स क्रमांकावरती संपर्क करा. आता पुढील नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, त्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही अपडेट तुमच्यापर्यंत कमी वेळात पोहोचेल. चला, या ठिकाणी तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.